शोषितांचा वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे बी पीपल न्यूज आत्ताच सबस्क्राईब करा आम्ही जागे आहोत आणि आमच्यावर होणारे अन्याय व्यवहार आम्ही आवाज उठवू शकतो संयुक्त करू शकतो हे दाखवून देण्यासाठी कोणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेल्या उपांना विनंती करतो आपण या ठिकाणी शांततेला सहकार्य करा आपल्याला बाळासाहेबांना ऐकायचे આર હો હો આંદરો મિત્ર સદિંગે ને તો જાન તો બહુ રટબાઈ ને હો विश्वस्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे या देशातील तमाम मोदींची माध्यम प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ओबीसीवर आनंद उपकार आहेत आणि ज्या ज्या वेळी ओबीसीच्या आरक्षणानं ओबीसीच्या हक्क अधिकारांचा प्रश्न येतो त्यावेळेस बाबासाहेबांची अनुयायी आणि बाळासाहेब ओबीसीच्या हक्का अधिकारांच्या संदर्भात न्यायासाठी भांडण्याची भूमिका संघटनाची भूमिका घेतलेली आहे मी या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त どうもありがとうございました。

बाबा मारता मारता मी आता असताना त्यांच्याशी उपोषण चालू राहिले होते पाणी हे आपण सर्व पीत राहिलं पाहिजे पाणी ते पित राहतील अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी बाळ म्हटलं की शासनाने या प्रश्नाकडे तर गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे

या दृष्टीने जी पावलं टाकली पाहिजेत ती शासनाकडून महाराष्ट्राला पडताना त्या ठिकाणी दिसत नाही अनेक वेळा महाराष्ट्रामध्ये मागच्या पाच एक वर्षामध्ये ओबीसी आणि मराठा समाज अनेक वेळा आमने सामने आलेला आहे शासनात सुद्धा अनेक वेळा या संदर्भात असताना समज तसं काही आणि जाणीव करून सुद्धा केलेली आहे की परिस्थिती स्फोटक आहे बेरोजगारी ही अजून त्याच्यामध्ये परत ठरते आपल्याला थोडंफार जगण्याचं असणार साधन मिळालेलं आहे शाश्वत मिळालेली आहे त्याच्याच वरती हमला होतोय की काय आणि तेच निघून जातोय की काय याची असणारी चिंता ही भटक्या मोठा ओबीसी समूहाला आहे अशी परिस्थिती आहे तेव्हा ही जी भीती आहे या भीतीला कुठेतरी आपण असा हात घातली पाहिजे चर्चा केली पाहिजे आणि भूमिका जे आहे आपण सांगितली पाहिजे आणि त्यातून असा मार्ग काढला पाहिजे असे त्या ठिकाणी मागतो पक्षाच्या वतीने जे आहे ते आम्ही आमची भूमिका जी अगोदर जाहीर केलेली आहे ओबीसीचं असणार आरक्षणाचं दाट हे वेगळंच असलं पाहिजे निर्माण केलेलं आहे त्यावे मुद्द्यांचा उभा त्यावेळेस मंडल कमिशन चोवीस मध्ये चव्वेचाळीस वर्ष होऊन गेलेली आहे समाजामध्ये चढ उतार हा होत असतो तेव्हा नेव नवा कुठला वर्ग निर्माण होतो की ज्याला

गडबड करण्याचा प्रयत्न केला किंवा कोणाकडे घुसळण्याचा प्रयत्न केला तर मग सामाजिक दृष्टीने असणार सलोका जो असतो बिघडला जातो आणि ज्याला इंग्रजीमध्ये आपण म्हणतो की टेन्शन तणाव हा असणार त्या ठिकाणी निर्माण होतो आणि आज तणाव निर्माण झालेला अशी परिस्थिती आहे शासनाला माझी विनंती आहे